नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी, जी एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने बनवता येईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर तांदळाची भाकरी बनवण्यासाठी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जे मी गिरणीमधून बारीक असं दळून आणलेलं आहे, किंवा तुम्ही तयार तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकता. तर आता आपण उकड काढून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 1.25 कप पाणी उकळवण्यासाठी ठेवलेलं आहे. जसं पीठ असेल त्याप्रमाणे पाणी लागू शकतं किंवा 1 कप पीठ असेल तर 1 कप पाणी लागतं. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालूयात, त्यासोबतच 1 चमचाभर तेल घालायचंय. त्यानंतर मिक्स करून घ्यायचंय. तर आता गॅसची फ्लेम ही लो करून यामध्ये तांदळाचं पीठ घालायचंय. पीठ घातलं की लगेच एका लाकडी स्पॅच्युलाने पीठ छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर पीठ हे मिक्स करून झालेलं आहे. तर आता या स्टेपला गॅस हा बंद करायचा आहे. गॅस बंद केला की लगेच यावर झाकण ठेवायचंय. साधारणतः 3-4 मिनिटं तरी असंच झाकून ठेवणार आहोत. त्यानंतर हे जे पीठ आहे ते गरम आहे तोपर्यंतच एका मोठ्या ताटामध्ये काढून घ्यायचंय. हाताला भाजत असेल तर ग्लासाने किंवा पेल्याने या पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे. तर आता काय करणार आहोत, थोडासा पाण्याचा हात लावून हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचे. जितकं जमेल तेवढं प्रेस करून पीठ मळायचं आहे, नाहीतर मग पिठाला चिरा जाण्याची शक्यता असते. तर पीठ जे आहे ते मी मळून घेतलेलं आहे. त्यानंतर याचे 2 भाग करून अर्ध पीठ जे आहे ते पुन्हा एकदा छान असं मळून घ्यायचंय. जितकं पीठ मळून घ्याल तेवढीच भाकरी मऊसूत होते. तर आता जेवढी भाकरी बनवायची आहे त्या आकाराचा गोळा करून घ्यायचा आहे. हा जो पिठाचा गोळा आहे तो पुन्हा एकदा पोळपाटावर मळून घेतला आहे. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचे. लाटताना खालच्या बाजूने जास्तीचं पीठ लावून एकाच बाजूने लाटायचं आहे. वरची बाजू ही वरच राहू द्यायची आहे. जशी आपण ज्वारीची भाकरी एकाच बाजूने थापतो, इथंही तीच पद्धत वापरायची आहे. उकड जर छान झाली असेल तर पीठ चिकटत नाही आणि चिरासुद्धा जात नाहीत. तर इथे तुम्ही बघू शकता भाकरीची थिकनेस. तर एका बाजूला मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. भाकरी तव्यावर टाकण्या अगोदर तवा चांगला तापलेला असावा. त्यानंतर खालची बाजू ही वरच्या बाजूला करून तव्यावर टाकायची आहे. त्यानंतर या पद्धतीने भाकरीला पाणी लावून घ्यायचे. पाणी सुकलं की भाकरी पलटी करून घ्यायची आहे.
तर आता दोन्ही बाजूने भाकरी मस्त अशी शेकून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने एकसारखी भाजल्यामुळे भाकरीला मस्त असा पापुद्रा सुटतो आणि भाकरी खायला छान लागते. तर या पद्धतीने तांदळाची भाकरी भाजून झाल्यावर काढून घ्यायची आहे. उरलेल्या पिठाच्या भाकरीसुद्धा याच पद्धतीने बनवून घेतल्या आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.